या 21व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर मराठी आणि हिंदी भाषेमध्ये अनेक चित्रपट प्रदर्शित होत आहे. वेगवेगळे कलाकार वेगवेगळ्या भूमिका दिसत आहे. मग नेमके छत्रपती शिवाजी महाराज मुळात दिसत कसे होते असाही प्रश्न सर्वांच्या मनात येत असेल. महाराजांचा बांधा, रूप, वेश नेमका कसा होता, वजन, उंची, स्वभाव कसा होता, याविषयी इतिहास काय सांगतो हे पाहणे महत्त्वाचे आहे. पाहूया या व्हिडिओमधून सविस्तर. जय हिंद. साधारण 350 वर्षापूर्वीची एखादी व्यक्ती कशी दिसायची हे आज नेमकं सांगता येणार नाही, कारण त्या काळात फोटोग्राफी नव्हती. पण त्या काळातील दुर्मिळ पत्र, अधिकृत दस्तावेज, परदेशी व्यक्तींनी लिहिलेली प्रवास वर्णनं, युरोपियन आणि गोवळकोंड्याच्या संग्रहालयातील चित्र, 19व्या शतकात MV धुरंधर यांच्यासारख्या भारतीय चित्रकारांनी केलेली रेखाटनं यावरून शिवाजी महाराजांचं रूप नजरेसमोर उभं राहते. यावरून एक अंदाज बांधता येतो. शिवाजी महाराजांविषयी प्रवाशांची वर्णने फ्रेंच जगप्रवासी जॉन the तेनवो 1666 साली सुरतमध्ये आला होता आणि तिथून त्यानं दख्खनचा प्रवास केला. शिवाजी महाराजांना पाहिल्यावर तो लिहितो, राजे उंचीने थोडे कमी आहे, पिवळसर गौर वर्णाचे आहेत, त्यांचे नेत्र तेजस्वी आणि बुद्धिमत्ता दर्शविणारे आहेत. ते साधारणपणे दिवसातून एकदा जेवण करतात आणि त्यांची प्रकृती उत्तम आहे. सुरत मोहिमेच्या वेळेस त्या शहरात उपस्थित इंग्लिश आणि डच अधिकारी, व्यापारी आणि प्रवाशांनीही शिवाजी महाराजांची वर्णन केली आहेत. अँथनी स्मिथनं केलेले वर्णन जॉन ॲस्केलेट यांनी लिहून ठेवलं आहे. त्यानुसार राजे काहीसे लहान चेनीचे आहेत. मला वाटतं उभे राहिले तर माझ्यापेक्षा त्यांची उंची कमी आहे. ते ताठ बांधेसूत शरीरयष्टीचे चपळ आहेत. बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य दिसतात. त्यांची नजर भेदक आहे आणि त्यांच्यासोबतच्या लोकांपेक्षा ते वर्णाने गोरे दिसतात. राजांचे समकालीन असलेल्या आणि त्यांना भेटलेल्या व्यक्तींनी तसंच शिवभारतचे रचनाकार कवींद्र परमानंद अशा कवींनी राजांचं वर्णन केलं आहे. साधारण मध्यम उंची, भेदक नजर, दाढी, मिशी, धारदार नाक, भव्य कपाळ अशी वैशिष्ट्ये आहे आणि जिरेटोप, अंगरखा, तलवार आणि वस्त्रप्रावण्य त्या काळातल्या अनेकांनी नोंदवून ठेवलेली दिसतात. शिवाजी महाराजांचं मूळ चित्र त्या काळातल्या इतर राज्यकर्त्यांसारखे शिवाजी महाराजांच्या दरबारात चित्रकार किंवा कलाकार नव्हते. सुरत, गोवळकोंडा अशा ठिकाणी राजांनी भेट दिल्या होत्या. तिथल्या कलाकारांनी राजांची चित्र काढली होती आणि त्यावरून राजांचं रूप कसं होतं हे दिसून येते. इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे सांगतात की शिवाजी महाराज 5 फूट 4 इंच उंचीचे होते. त्यांचं नाक बागदार होतं, भव्य कपाळ होतं, त्यांचे डोळे बाणेदार होते, चेहऱ्याची उभी ठेवण होती. त्याचबरोबर इतरही इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या उंचीबद्दल लिहिताना असे म्हटले आहे की राजांची उंची 5 फूट 4 इंच ते 5 फूट 8 इंच इतकी असावी. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी महाराजांचे वजन साधारण 70 ते 72 किलो इतके असावे आणि स्वभाव स्थिर आणि संयमी असावा, असाच उल्लेख इतिहासकारांच्या लेखनात दिसून येतो.
शेवटी ज्या राजाने हजारो फूट उंचीचे किल्ले बांधले आणि जिंकले, ज्यांनी 150 किलोचा अफजल खानासारखा बोकड उभा कापला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची उंची आणि वजन किती असावी हे आपण कोण ठरवणार? फक्त इतकंच सांगायचं की महाराजांची प्रतिमा नजरेसमोर आली की डोळे सुकावतात आणि मनगटात रग आणि छातीत धग निर्माण होते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.